सरकारकडून घरकुल योजनेसाठी मदतीचा हात मिळतो, मात्र त्या हाताला मिळणाऱ्या मदतीचं काय? घरकुल लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानाच्या रकमेचा पहिला टप्पा जमा होण्याचे आश्वासन दिले गेले, मात्र प्रत्यक्षात त्यांना अजूनही वाटच पाहावी लागते. प्रशासनाच्या या दिरंगाईमुळे लाभार्थ्यांमध्ये संताप वाढत आहेत.
शहरातील अनेक नागरिकांनी शासनाच्या घरकुल आवास योजनेअंतर्गत अनुदानासाठी अर्ज केला होता. मनपाने दीड महिन्यांपूर्वी या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर केली. पंधरा दिवसात बँक खात्यात अनुदान जमा होईल असे संकेतही देण्यात आले. मात्र आजही या लाभार्थ्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. यामुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी असून मनपाकडून समाज कल्याण विभागावर जबाबदारी ढकलण्याचा प्रकार सुरू आहे. याच मुद्द्यावर भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना घेराव घालत विचारणा केली.
मागच्या वर्षी साहेब जानेवारी फेब्रुवारीमध्ये आमच्या माझ्या एरियातले घरकुल आहे, त्याच्यानंतर राहुल नगरमधले आहे.
हो, ठीक आहे, सगळंच होणार. जे आहेत ऐकून घ्या ना, जे आहेत ते सगळेच होणार.
हां, कधी कधी आम्ही
मंजूर झाले ना मीटिंगमध्ये, मी तेच सांगतोय तुम्हाला.
आता पैसे कधी येतील?
पैसे आता समाज कल्याण स्टेटकडनं येतील ना.
तरी किती दिवस? एक दिवस, पंधरा दिवस असे किती लागतात?
नाही, एक महिन्यात येणार ना, मार्चच्या आत आहे ना पैसे त्यांचे.
मार्चच्या आत म्हणजे या फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये.
हा, तरतूद आहे त्यांना पैसे, तरतूद आहे ना त्यांच्याकडे.
हां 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 अच्छा,
ते चर्चा झाली ना मीटिंगमध्ये, ते पण असतात ना सामाजिक न्यायाचे आपले काय जाधवर, हा हा आहेत ना ते, त्यांच्याशी बोल मीटिंगमध्ये ते मेंबर आहेत ना, पैसे आहेत त्यांच्याकडे.
जाधवर साहेब. हां हां बरं. आणि आणि प्रधानमंत्री आवास योजनेचे
कोणते, दुसरा का पहिला?
दुसरा किती कोणता चेक आहे हो?
तिसरा
पहिला
तिसरा चेक.
तिसरा चेक आहे.
कोणाचा,
लहानगावचे आहेत ते.
कोणता?
त्याचं नाव विचारा, लाव ना आपण मला फोन
वैयक्तिक ना,
हो.
हां हां.
वैयक्तिक तर देतोय आपण, सगळे दिले, एखादा राहिला असेल.
नाही नाही, त्यांचा एक चेक राहिलेला.
सर्व कागदपत्रे पूर्ण करूनही निधी का रोखला जातोय, हा सवाल लाभार्थ्यांकडून विचारला जात आहे. मार्च महिन्यात उन्हाळ्याची सुरुवात होणार असून त्याआधी घरे हाती मिळावीत अशी लाभार्थ्यांची अपेक्षा आहे. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे या प्रतीक्षेचा शेवट कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
घरकुल स्वप्न साकार होण्यासाठी शासनाने पावले उचललीत, पण ही पावले योग्य दिशेने चालत आहेत का? अनुदानाचा पहिला टप्पा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला की नाही, आणखी प्रतीक्षा करावी लागेल, या मुद्द्यांवर प्रशासनाने त्वरित निर्णय घेणे गरजेचे आहे. पाहूया पुढील काही दिवसात अनुदान वितरण कोणता मोठा निर्णय घेतला जातो का? अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.